तयार करतो आणि एक आहे नॅचरल ऊर्जा, जी आपण अ, पार पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा.
पारंपरिक आणि अपारंपरिक.
पारंपरिक म्हणजे कशी असते, आपण विजे वीज घेतो, विजेतनं जी आपण एनर्जी घेतो ती पारंपरिक झाली आणि ही जी आहे ती अपारंपरिक आहे. ही ही ऊर्जा कशी तयार कर केली जाते? हे हे जे आहेत ते सोलर प्लेट म्हणायचे, ह्याला क्रिस्टल्स असतात. हे काचेची प्लेट आहे, काचेची.
शनिवारी करतोय मी.
ह्याच्यावर ज्यावेळी असे प्रकाश किरण पडतात त्यावेळी ह्या प्रकाश किरणांचा एनर्जीमध्ये रूपांतर होतं, इलेक्ट्रिक करंटमध्ये रूपांतर होतं, डी सी करंट तयार केला जातो ह्याच्यामध्ये.
तर फोटो काढ.
ह्याच्यामध्ये खाली वायर्स असे जोडलेले दिसतात तुम्हाला, दिसतात का वायर असे जोडलेले? प्रत्येक पॅनलला असे खाली वायर जोडले. ह्याच्यावर प्रकाश पडला का हा प्रकाशाचं इलेक्ट्रिकल करंटमध्ये कन्व्हर्शन रूपांतर केलं जातं ह्या प्लेटनं आणि ते ती करंट घेऊन आपण काय करतो, मोटरीला जोडतो किंवा आपल्याला स्वयंपाकघराला का का शेगडी पेटवायचं असेल त्याच्यासाठी आपण ती करंट वापरतो. आणि अं, जे आपल्या निसर्गामध्ये जी फुकट जाणारी एनर्जी आहे, फुकट जाणारी जी ऊर्जा आहे ती आपण अशा प्रकारे सोलरच्या माध्यमातून, सोलर इक्विपमेंट, ह्याला सोलर इक्विपमेंट म्हणतात किंवा सौर ऊर्जा, मराठीमध्ये याला सौर ऊर्जेचं उपकरण म्हणतात. या उपकरणाद्वारे आपण सौर ऊर्जेचं इलेक्ट्रिकल ऊर्जेमध्ये रूपांतर करतो आणि आपण आपली मोटर, इलेक्ट्रिक शेगडी किंवा फॅन किंवा अजून आपले कुठले बी इलेक्ट्रिकलचे जे हे आहेत साधनं ते आपण ह्याच्यावर वापरू शकतो.
भरलेलं आहे.
हे पाईप.